नमस्कार. राष्ट्रीय पोषण सप्ताह मालिकेत काल आपण संतुलित आहाराबद्दल जाणून घेतलं. आजचा विषय ताटातल्या हिरव्या भाज्या. पालक, मेथी, चाकवत, शेवगा अशा भाज्यांमध्ये लोह, कॅल्शियम, जीवनसत्व भरपूर असतात. मुलांना या भाज्या दिल्या नाहीत तर त्यांना रक्ताची कमतरता म्हणजेच ॲनिमिया होऊ शकतो. मुलं शांत, थकलेली दिसतात. आठवड्यात किमान तीन वेळा तरी हिरवी भाजी ताटात असावी. पालक पराठा असेल, मेथीची भाजी, शेवग्याची भाजी हे सगळं सहज मिळतं आणि दरवेळेस थोडं थोडं नवीन पद्धत करून मुलांना आवडेल असं पदार्थ बनवला तर ते आवडीनंही खातीलच. तुम्हाला अशीच एक गोष्ट सांगतो. एका किशोरीला नेहमी चक्कर यायची. डॉक्टरांनी सांगितलं की तिला रक्त कमी आहे. आईने आज पालक, उद्या मेथी असं करत करत रोज हिरव्या भाज्या तिला खायला दिल्या. काही दिवसातच तिच्या चेहऱ्यावरती तेज आला. म्हणूनच म्हणतो, आजपासून आपल्या ताटात रोज हिरवी भाजी असायलाच हवी. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि त्यांनाही या चॅनलला सबस्क्राईब करायला विनंती करा. राष्ट्रीय पोषण सप्ताह मालिकेत पुढच्या भागात आपण पाहणार आहोत गर्भवती महिलांच्या आहाराबद्दल. धन्यवाद.